Hey guys, Kase ahat tumhi? Welcome back to my YouTube channel. आणि गाईज, तुम्हाला आणि तुमच्या सहकुटुंबाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर गाईज, खूप दिवसानंतर मी आज आली आहे मम्मीला घेऊन स्टार बाजारला आणि आज मी करणार आहे मम्मीसोबत शॉपिंग. तर चला गाईज, शॉपिंग करूया आणि माझ्या मम्मीसोबत काय काय कॉमेडी होती हे तुम्हाला दिसेलच. तर गाईज, तुमच्यासोबत पण ही गोष्ट होते का? कारण की मम्मीसोबत शॉपिंग करणं खूप कठीण असतं. कारण की आता मला हे लोणचं आवडलं होतं आणि तिला हे लोणचं आवडलं होतं आणि ती म्हणेल तेच करावं लागणार आहे, कारण की ती घरची बॉस आहे. आणि इथे त्यांनी ड्रायफ्रूटचं खूप छान असं काचेमध्ये ठेवलं होतं, मला ते खूप आवडलं. तर चला आता ग्रोसरी शॉपिंग करूया. खूप काही घ्यायचं आहे, ज्वारी, गहू, बाजरी, तांदूळ, डाळी आणि बरंच काही. आणि तुम्हाला असं वाटलं असेल की नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी गेली असेल कुठेतरी फिरायला, पण तसं नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी आली आहे माझ्या मम्मीसोबत ग्रोसरी शॉपिंग करायला. काय बोलणार आता, काहीच नाही बोलू शकत. आपल्याकडे पैसे जरी असले ना तरी आपण बाहेर कुठे नाही जाऊ शकत. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की घरची बॉस ती आहे. आणि मला खरंच हसायला येतंय. आणि मी मगाशी मास्क काढलं होतं, पण मी परत घातलं, कारण की इथे खूप साऱ्या मुलींनी मास्क घातलं होतं. सो मला असं थोडं वियर्ड फील नाही झालं, तर मी परत मास्क घातलं. आणि इथे लाईट इतकी छान आहे ना की फेस एवढं ग्लो करत होतं. मला असं वाटलं मी एक व्हिडिओ किंवा रील्स करायला पाहिजे होती इथे, पण वेळच नव्हता, कारण की ट्रॉली पकडणं हा फार मोठा टास्क आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मला इथे मिळाले रोस्टेड पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स, जे की मला खूप दिवस झाले घ्यायचे होते आणि आज मी फायनली घेतलेले आहेत. आणि मी घेतले फ्लेक्स सीड, कारण की हे हेअर आणि फेससाठी खूप छान असतात. पण मी हे खाण्यासाठी घेतलेले आहेत. जर थोडेफार राहिले तर मी ते फेसला लावणार आहे. आणि चारकोली पण मी घेणार होते, बट नाही घेतले. आणि एक पॅकेट घेतलं ड्रायफ्रूट्सचं. खरं तर मम्मी पंपकिन सीड आणि सनफ्लॉवर सीड्स घ्यायला नको म्हणत होती, तरी पण मी घेतलेले आहेत. आणि थोडंसं मी इथे माझी बॉसगिरी दाखवलेली आहे, पण काही फायदा नाही आहे, कारण की घरी गेल्यानंतर ती मला ओरडणार आहे हे नक्की. तर चला गाईज, करते आता थोडीफार शॉपिंग. तुम्ही बघा, तुम्हाला पण दाखवते.
तर गाईज, ग्रोसरी शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत झुडिओमध्ये. वरतीच आहे ते सेक्शन आणि फार छान आहे. तर चला जाऊया.
ठेव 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 ठेव.
बया.
चल वरती वरती चल. थांब वरती थांब. आता पाय कसा ठेवायचा सांगते तुला, थांब. आता हे बरोबर चाललंय सोबत. हा चल, खाली घे पाय, पाय पाय खाली घे. हे चाललंय, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. चल चल.
आणि गाईज, तुम्ही माझ्या मम्मीची कॉमेडी आत्ता ऐकलीच असेल.
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आणि सिरियसली गाईज, खूप हसायला आलं होतं, कारण की आम्ही एस्केलेटरवरून पडणारच होतो. मला एक्सपिरियन्स आहे पण तिला एक्सपिरियन्स नाही आहे एस्केलेटरचा. सो खूप मजा आली आणि सगळे आमच्याकडे बघत होते. असं वाटत होतं की आम्ही पहिल्यांदा स्टार बाजारला आलो आहोत. आणि it's okay, काही हरकत नाही आहे. आणि गाईज, तुम्ही बघू शकता सगळीकडे चप्पल आणि चप्पलच झालेले आहेत. आणि मला हा नेकलेस फार आवडला होता, खूप छान आहे, बट मी नाही घेतला. आणि ही पर्स पण छान होती, पण यामध्ये मी काय ठेवणार म्हणून नाही घेतली. खूप छान असे स्मॉल स्मॉल कानातले होते. आणि सेल्फी घ्यायला काय बॅकग्राऊंड चूज केला होता मी बघा. आणि हे जॅकेट फार छान होतं, पण हे खूप जाड होतं. माझं वजन किती, याचं वजन किती, त्यामुळे मी हे घेतलं नाही. आणि टी शर्ट पण छान होते. आणि मला ही शॉर्ट जीन्स आवडली होती, पण मम्मीचे रिॲक्शन बघून मी तिथून निघून गेले. सो गाईज, स्वतःचा व्हिडिओ घ्यायला इथे बॅकग्राऊंड छान होता, पण ती पाठीमागे एक लेडीज होती, ती तिथून हलतच नव्हती, काय बोलणार. सो गाईज, झुडिओची शॉपिंग झालेली आहे आणि मी आता इथून निघालेली आहे आणि जाताना पण आता मजा येणार आहे.
माझ्या मोबाईलच्या नादात तू पडायची. थांब, ठेव, थांब, ठेव ठेव ठेव. आई गं.
लगेच घाबरत जाऊ नका मम्मी. नाही जमत आपल्याला. आता मी तुला सांगते तसं उतर. धर, घे, धर, थांब, घे, घे पुढे.
सो झुडिओमधून आम्ही खाली आलेलो आहोत आणि इथे व्हेजिटेबल्स खूप स्वस्त होते आणि खूप फ्रेश होते. सो आम्ही विचार केला की घेतले पाहिजेत.
आता त्याच्यात राहू.
आणि मम्मीचे रिॲक्शन खूप जास्त कॉमेडी होते. सो मी तिचा फेस हाईड केलेला आहे. तिने मला सांगितले माझा फेस हाईड कर. आणि ते खूप छान व्हेजिटेबल्स होते. तुम्ही बघू शकता की कोबी किती स्मॉल होते. अँड फायनली आता आम्ही बिलिंग केलेलं आहे आणि बाहेर निघालेलो आहोत. सो गाईज, आजचा व्हिडिओ मी इथंपर्यंतच ठेवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येईन. जर व्हिडिओ आवडला असेल तर please subscribe my YouTube channel, like, share and comment. कायम हसत राहा, खुश राहा and again happy new year. Bye.